सहा हजार चारशे नव्याण्णव कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. मुंबई, नागपूर, पुणे महानगरपालिकेतील नागरिकां महानगरातील नागरिकांना पर्यावरणपूरक, शाश्वत, विना अडथळा व वातानुकूलित वाहतूक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एकूण एकशे त्रेचाळीस पॉईंट सत्तावन्न किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करण्यात आले आहेत. या सेवेचा लाभ सुमारे दहा लाख प्रवासी रोज घेत आहेत. येत्या वर्षात मुंबईत एक्केचाळीस पॉईंट दोन किलोमीटर व पुण्यामध्ये त्रेवीस पॉईंट दोन किलोमीटर असे चौसष्ट पॉईंट चार किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग सुरू होणार आहेत. येत्या पाच वर्षामध्ये आपल्या राज्यात एकूण दोनशे सदोतीस पॉईंट पाच किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करण्यात येणार आहेत. नागपूर मेट्रोचा चाळीस किलोमीटर लांबीचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. आता दुसऱ्या टप्प्यात सहा हजार सातशे आठ कोटी रुपये किमतीच्या त्रेचाळीस पॉईंट ऐंशी किलोमीटर लांबीचे काम प्रगतीपथावर आहे. ठाणे वर्तुळाकार मेट्रो मार्ग तसेच पुण्यातील स्वारगेट ते कात्रज विस्तार मार्गिका आणि या प्रकल्पास केंद्र शासनाने मान्यता पण दिलेली आहे. पुणे मेट्रो रेल्वे टप्पा दोन अंतर्गत खडकवासला, स्वारगेट, हडपसर, खराडी आणि नळस्टॉप वारजे माणिकबाग या दोन मार्गिकांच्या नऊ हजार आठशे सत्त्याण्णव कोटी रुपये किमतीचा प्रस्ताव केंद्र शासनाच्या मान्यतेकरता पाठवलेला आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या मेट्रो मार्गाचे काम लवकरच हाती घेण्यात येणार आहे. नवी मुंबईतील उलवे येथे एक हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रामध्ये नव्याने विकसित होत असलेल्या नवीन मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची दरवर्षी नव्वद दशलक्ष प्रवासी आणि दोन पॉईंट सहा दशलक्ष टन माल वाहतुकीची क्षमता असणार आहे. या प्रकल्पाचे सुमारे पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झाले असून चाचणी उड्डाणेही यशस्वीरित्या पार पडली आहेत. तेथून एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये देशांतर्गत विमानसेवा सुरू करण्याचं आमचं नियोजन आहे. नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाचे खाजगी सहभागातून श्रेणीवर्धन आणि आधुनिकीकरण करण्यात येत आहे. प्रवासी आणि मालवाहतूक क्षमतेत त्यामुळे वृद्धी होईल. विदर्भाच्या सर्वांगीण आर्थिक विकासाला यामुळे चालना मिळेल. शिर्डी विमानतळाचा एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी रुपये किमतीचा विकास कामांना मान्यता देण्यात आलेली आहे.
ती कामे सुरू आहेत. सन दोन हजार एकवीस मध्ये शिर्डी विमानतळाला प्रमुख विमानतळाचा दर्जा देखील प्राप्त झालेला आहे. नाईट लँडिंगची सुविधाही लवकरच सुरू करण्यात येणार आहे. अमरावतीमधील बेलोरा विमानतळाचे काम पूर्ण झाले असून तेथून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून प्रवासी सेवा सुरू करण्याचं आमचं नियोजन आहे. रत्नागिरी विमानतळासाठी एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये किमतीची कामे प्रगतीपथावर आहेत. गडचिरोली येथील नवीन विमानतळ सर्वेक्षण आणि अन्वेषणाची कामे ही सुरू केलेली आहेत. अकोला विमानतळाच्या विस्तारासाठी आवश्यक जो निधी उपलब्ध लागेल तो उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सहा हजार डिझेल बसेसचं रूपांतर सी एन जी आणि एल एन जी मध्ये बसमध्ये करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महामंडळाला नवीन बस खरेदीसाठी देखील शासनाकडनं अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता बंदरे विभागास चारशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये, सार्वजनिक बांधकाम रस्ते विभागास एकोणीस हजार नऊशे छत्तीस कोटी रुपये, परिवहन विभागास तीन हजार सहाशे दहा कोटी रुपये, नगर विकास विभागास दहा हजार सहाशे एकोणतीस कोटी रुपये, ग्राम विकास विभागास अकरा हजार चारशे ऐंशी कोटी रुपये, पर्यावरण व वातावरणातील बदल विभागास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये, ऊर्जा विभागास एकवीस हजार पाचशे चौतीस कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. अध्यक्ष महोदय, काळी माती ज्याची शान, तिच्यात राबे विसरुनी भान, पोशिंदा हा आहे आपला, कृतज्ञतेने ठेवू जाण, देऊ योजना अशा तया की राहील त्याचे हिरवे रान. शेती आणि शेतकरी हा आपल्या जीवनाचा मूलाधार आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून मी आता शेती आणि शेती संबंधी क्षेत्राच्या योजना आणि तरतुदीकडे वळतो. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये राबवण्यात येत असून या प्रकल्पासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तीनशे एकावन्न कोटी बेचाळीस लाख रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापराचं धोरण आखण्यात येत आहे. शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणं, उत्पादन खर्च शेतकऱ्यांचा कमी करणं, उत्पादकता शेतकऱ्यांची वाढवणं, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची आणि शाश्वत बाजारपेठ मिळवून देणं यासाठी शासकीय, निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राचा क्षेत्राला त्याचा फायदा होईल. येत्या दोन वर्षात त्यासाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
राज्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्पांची कामे पूर्ण करणे आणि महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे पाच हजार कोटी रुपये किमतीची कामे नाबार्ड अर्थसहाय्याच्या पहिल्या टप्प्यात मंजूर करण्यात आली आहेत. जलयुक्त शिवार अभियान दोन पॉईंट शून्य अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांच्या मध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामे हाती घेण्यात आलेली आहेत. अभियानातील सर्व कामे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार ही योजना राज्यात कायमस्वरूपी राबवण्यात येणार आहे.